नमस्कार मंडळी, मनुष्याला जगण्यासाठी अन्न आणि पाणी या दोन गोष्टी अत्यावश्यक मानल्या जातात. पण तुम्ही ऐकले तर थक्क व्हाल. कर्नाटकातल्या एका व्यक्तीने मागील 30 वर्षापासून अन्नाचा एक कणही खाल्लेला नाही. एवढेच नाही तर तो जेवणाऐवजी दररोज इंजिन ऑईल पिऊन तंदुरुस्त जीवन जगत आहे. ऐकून तुम्हाला धक्का बसेल, पण ही खरी घटना आहे. चला तर मग सविस्तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. माणसासह प्राण्यांनाही अन्न आणि पाण्याशिवाय एक दिवसही घालवणे कठीण वाटते. पण कर्नाटकातील एका पठ्ठ्याने गेल्या 30 वर्षापासून अन्नाच्या एका कणालाही स्पर्श केलेला नाही आणि तो इतर सामान्य माणसासारखा तंदुरुस्त जीवन जगत आहे. जर तो अन्न खात नसेल तर तो कसा जिवंत आहे, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. पण तो पोट भरण्यासाठी दिवसातून 7 ते 8 लिटर इंजिन ऑईल पितो. हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल, पण हे खरे आहे. कर्नाटकातील शिवमोगा जिल्ह्यात राहणाऱ्या एका व्यक्तीला ऑईल कुमार म्हणून ओळखले जाते. तो सध्या त्याच्या अनोख्या आणि आश्चर्यकारक जीवनशैलीमुळे चर्चेत आहे. तो गेल्या 30 वर्षापासून काहीही खात नाही. त्याऐवजी दररोज अंदाजे 7 ते 8 लिटर इंजिन ऑईल पितो. तो कधीतरी चहा पितो. या व्यतिरिक्त तो काहीही खात पित नाही. जेव्हा कोणी त्याला जेवण देण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तो स्पष्टपणे नकार देतो आणि त्याच्या बाटलीतून इंजिन ऑईल काढतो आणि पिण्यास सुरुवात करतो. त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर लोकांना त्याच्या अनोख्या सवयीबद्दल कळाले. लोक त्याच्या अनोख्या जीवनशैलीबाबत आश्चर्य व्यक्त करत आहेत. सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे इतकी वर्षे ऑईल पिल्यानंतरही ऑईल कुमारला कधीही रुग्णालयात दाखल करावे लागले नाही. सोशल मीडिया पोस्टनुसार ऑईल कुमारला असा कोणताही मोठा आजार झालेला नाही ज्यामुळे त्यांना डॉक्टरांकडे जावे लागले. भगवान अप्पय्याच्या आशीर्वादामुळे इतक्या वर्षापासून जगू शकलो आहे, असे तो सांगतो. इतके वर्षे इंजिन ऑईल पिल्याशिवाय जगू शकलो नसतो, असे ऑईल कुमार सांगतो. डॉक्टरांच्या मते इंजिन ऑईल पेट्रोलियमपासून बनवले जाते. तो मानवी शरीरासाठी खूप धोकादायक आहे. जर कोणी ते पिऊन घेतलं तर त्यामुळे अनेक गंभीर आजार आणि मृत्यू देखील होऊ शकतो. त्यामुळे इतक्या वर्षापासून ऑईल कुमार यांचे जगणे आणि आरोग्याबाबत आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मंडळी, विज्ञान आणि वैज्ञानिक शास्त्राच्या दृष्टीने इंजिन ऑईल पिणे अत्यंत धोकादायक आहे. अशा परिस्थितीतही ऑईल कुमार यांचे इतके वर्षे निरोगी जगणे हे सर्वांचं अचंबित करणारे आहे. हा किस्सा नक्कीच आश्चर्यचकित करणारा आहे. पण आपण मात्र आपल्या आरोग्याशी तडजोड न करता योग्य अन्न आणि पाणी घेऊनच निरोगी जीवन जगले पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.